अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
गेली पंचावन्न वर्ष राज्यात कुणीही नेता आला तरी शरद पवारांच्यावर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही. लोकसभा जवळ आली आहे, त्यामुळे सगळे कामाला लागलेत. त्यामध्ये आम्हीही प्रचार करतोय. बारामतीत शरद पवारांचे जुने सहकारी काम करतात. पवार कुटुंबातील लोकांना ज्यांना प्रचार करायचा आहे ते करतील. काल आमच्यावर घराणेशाहीची टीका करण्यात आली. आधी आमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करायचे. पवार कुटुंबातील सगळे बहिणीसाठी उभे राहतात याचा मला आनंद आहे. युगेंद्र पवार यांनी चांगली चर्चा केली, सगळ्यांनी चांगली चर्चा केली. आरक्षणाचे मुद्दे मांडले. मी देखील अनेकदा यावर बोलले. मी तीन तारखेला बारामतीत होते. साडेनऊ वाजता मंदिरात दर्शन घेतलं. मी तिथून दहा वाजता निघाले.
लोकशाही आहे, प्रत्येकाला दौरे करायचा अधिकार आहे.
आणि पवार साहेबांवर त्यांची टीका होताना
गेले पंचावन्न वर्ष महाराष्ट्रात कोणी नेता आला तर तो आदरणीय पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय त्याची हेडलाईन होत नाही. हा डेटाबेस तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे आल्यावर जर पवार साहेबांवर टीका केली नाही तर हेडलाईन होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे त्याच्यात काय नाही, लोकशाही हो, विरोधक पण दिलदार असला पाहिजे. मला तरी माहिती नाही, आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर मला माहिती नाही, पण माझ्या गेले तीनदा आणि माझं चौथं इलेक्शन आहे, माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे, मतदारही माझं कुटुंबच आहे आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच. त्याच्यामुळे प्रत्येकजण माझे सगळे भाऊ असतील, वहिन्या असतील, माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत. आज युगेंद्र असेल, रोहित असेल, श्रीनिवास पवार असतील, राजूदादा, नंदा वहिनी, माझ्या बहिणी रजनी इंदुलकर, नीता पाटील, त्या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी. त्याप्रमाणे त्या त्या नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या एरवी प्रायव्हेट लाईफ ठेवतात, पण बहिणीसाठी सगळे उभे राहतात. त्याच्यामुळे मला आनंद वाटतो की त्यांचाही एक खूप मोठा आधार मला असतो.
एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. काल युगेंद्र पवार बारामती तालुक्यात भेट गावभेट दौरा करीत असताना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की जोपर्यंत आमचा प्रश्न मिटत नाही, आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत आपण गावभेट दौरे करू नयेत, अशा सूचना केलेल्या आहेत. आपण काय आव्हान?
नाही, मला असं वाटतं त्या सूचनेनंतर युगेंद्रनी अतिशय मॅच्युअरली त्या मुलांची अतिशय चांगली चर्चा केली आणि त्या मुलांनीही नंतर युगेंद्रबरोबर बसून खूप समजूतदारपणा दोघांनी, म्हणजे वयाने तीही मुलं लहान आहेत, युगेनी इतका काही मोठा नाही आहे, पण त्या मुलांनीचही मी कौतुक करते आणि युगेंचं मनापासून कौतुक करते की त्या सगळ्यांनीच मिळून खूप चांगली चर्चा केली, सगळ्यांनी विषय समजून घेतला, एकामेकाचं ऐकून घेतलं आणि त्याच्यामुळे मला विचाराल तर त्या दो म्हणजे ती मुलंही आणि युगेन ह्याच्यात एक नवीन चांगली मैत्री आणि एक विश्वासाचं नातं झालं. त्याच्यामुळे हा प्रश्न जो आहे तो अर्थातच मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे जे जे आरक्षणाचे मुद्दे आहेत त्याबद्दल मी स्वतः पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त वेळा कोण बो खासदार बोलला असेल तर ते मी आहे. याचा अभ्यास, त्याचा फॉलोअप हा सगळा आम्ही सगळे करतोय. आणि मी अनेक वेळा तुमच्याही चॅनल्सवर बोलले की आरक्षणाबद्दल जे सरकार महाराष्ट्रात आणि देशात ही बिलं आणेल त्याला पूर्ण ताकदीने आम्ही एक मताने सपोर्ट करू. मला यातलं काही माहिती नाही, त्या प्रक्रियेतच मी नाही आहे. कारण
नाही, तीन तारखेला रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तुम्ही आणि शरद पवार यांनी एकत्र भेट घेतली अशा चर्चांना फार उधाण आले, याबद्दल काय सांगाल नेमकं? अ, साधारणतः याची सोशल मीडियामध्ये खूप चर्चा आहे की यात तुम्ही दोघांनी मिळून तीन तारखेला तुम्ही बारामतीच दौरा होता, आठ वाजेपर्यंत तर तुम्ही
आठ नाही, मी साडे नऊ नाही पावणे दहाला मी लाट्यातून निघाले, बरोबर पावणे दहा वाजता मी लाटेत होते, बरोबर.
साडे गेलं हा.
बारामतीत तरी आठ वाजेपर्यंत.
बारामती नाही, मी लाट्यात सा पावणे दहाला होते. आपण लाईव्ह केलं होतं का लाट्यात पावणे दहा?
लाईव्ह केलं होतं, आई साहेबांचं दर्शन दर्शन घेतलं.
आई साहेबांचं दर्शन मी साडे नऊ पावणे दहाला, त्याच्यानंतर घरी गेलो आपण, मग माझा चष्मा मंदिरात राहिला, त्याच्यामुळे मी आणि थांबले दहा मिनिटं.
हो. राहिला होता म्हणून
म्हणजे मला लाट्यातून निघायला दहा तरी वाजले असतील, दहा सव्वा दहा झाले होते, करेक्ट.
दहा सव्वा दहा झाले होते.
आणि माझं तुम्हाला माहिती आहे, माझं सगळं लाईव्ह फेसबुक सगळ्यावर असतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.